ज्ञानराज वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त रसिकांचे सहर्ष स्वागत.
नमस्ते, मी अंजली आकळे. आपण पाहत आहोत ज्ञानराज Tv मराठी.
जत तालुक्यातील कुडनूर येथे आज कृषी व सहकार मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांनी नुकसानग्रस्त ऊस पिकाची पाहणी केली. यावेळी आमदार विक्रमदादा सावंत, प्रांत अधिकारी प्रशांत आवटे, तहसीलदार सचिन पाटील, गट विकास अधिकारी अरविंद धरणगुत्तीकर, अप्पाराय बिराजदार, पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण, मार्केट कमिटी संचालक अभिजितदादा चव्हाण, माजी सभापती बाबासाहेब कोडक, संतोष पाटील, नाना शिंदे, निलेश बामणे, पिराप्पा माळी, सतीश पांढरे आदी उपस्थित होते.
क्षेत्र वाढले. पाणी पातळी वाढल्यामुळे आमच्या गावाला कधी ह्या अगोदर ऊस नव्हता. आत्ता ह्या वर्षी ऊस केला, जवळजवळ दोनशे एकर ऊस झाला आणि पहिल्या पावसातच असा पडला.
विक्रमदादांच्या आमदारकीचं भाग्यच आहे असं म्हणायला पाहिजे.
हा, शंभर टक्के.
तालुक्यात पाणी
हा, परवा जे पाणी सुटलं पूर्ण सगळं म्हणजे तळे बोलले, पाणी भरपूर झालेले आणि त्यामुळे लोकांनी ऊसाचं क्षेत्र वाढवलं.
म्हैसाळचं पाणी सुद्धा ताकदीनं सोडायला लागलं.
हो हो,
आतापर्यंत तीनशे दहा क्युसेक्सनं पाणी आलं आतापर्यंत.
दोन वेळा पाणी आलं.
तुमचं ऊसाचं क्षेत्र वाढतंय म्हणून तर कारखाना करतोय आम्ही इथे.
लय त्या भारी.
हा
आणि आता गरीब शेतकरी सुद्धा ऊस लावा लागला आणि त्यात की आता हे असं.
नाही, पण आता हे बघा, ही नैसर्गिक आपत्ती आहे. आता राज्य शासनाचं धोरण आहे, कालच आम्ही सगळ्यांना संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत, ताबडतोब पंचनामे करून घ्यायचे आपल्याला.
सर ऑर्डर काढले सर, पंचनाम्याचे ऑर्डर काढले सर, पंचनामा पण सुरू केलं सर.
Very good.
आता तर लोकांनी ज्वारी पेरलेली तर ना.
फक्त पंचनामे करत असताना त्या त्या ह्याचा मालक तिथे उपस्थित राहायला पाहिजे, त्या शेतातला मालक. तर तेवढी फक्त काळजी घ्या, कुठेही संकोच करायचा नाही.
नाही नाही सर.
आपल्याला आपल्या लोकांना जास्तीत जास्त मदत करायची या भूमिकेतनं पंचनामे करायचे.
Yes sir, yes.
पंचनामे होऊन जातील एकदा. पंचनामे तुमचा झालाय का?
नाही झालं, यांचा कालच करून घेतलं.
ठीक आहे, पंचनामा झाल्यानंतर पुढची कारवाई लगेच शासनाकडून होईल मदतीची. चला.